नमस्कार. सुरेखाताई भोसले सामाजिक प्रतिष्ठान नाशिक यांच्या वतीने रविवार कारंजा येथे उद्योजक महिलांचे एक्झिबिशन, त्यांच्या उत्पादनाचे एक्झिबिशन लावण्यात आलेले आहे. महिला उद्योजकांना एक चांगली संधी देणे, त्यांच्या कामाची, त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंची माहिती सर्वांना व्हावी या उद्देशाने या परिसरातील सामाजिक कार्यकर्त्या रश्मिताई सचिन भोसले यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी महिलांनी उत्पादित केलेल्या अनेक वस्तूंचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. दीपावली अगदी जवळ आलेली आहे आणि दीपावलीसाठी लागणारे आकाशकंदील, त्याचबरोबर अं, फराळाचं साहित्य, त्याचबरोबर पूजेचं साहित्य अशी अनेक दुकाने या ठिकाणी लागलेली आहेत. या ठिकाणी दीपावलीसाठी लागणारे दिवे, त्याचबरोबर कॅन्डल्स, लाईट्स अशा प्रकारच्या अनेक वस्तूंचे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. त्याचबरोबर महिला बचत गटांनी उत्पादित केलेली फराळाची दुकानही या ठिकाणी लागलेली आहेत. अगदी अभिनव असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. याच्या माध्यमातून ज्या महिला बचत गटांनी वस्तूंचं उत्पादन केलेलं आहे त्या वस्तूंना एक बाजारपेठ मिळण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, एकनिष्ठ स्वयं महिला बचत गट या नावाची संस्था आहे. मॅडम, संस्था कुठली आहे आपली?
एक इथली सारखी वरतीची आमची संस्था.
आर के वरचीच आहे. एकूण किती महिला आहेत त्याच्यामध्ये?
आमच्या महिला बचत गटात दहा जणी आहेत.
बर, या माध्यमातून आपण काय काय निर्मिती करता?
अ, आम्ही म्हणजे स्वतःच हे चकली पीठ बनवतो, अनारसे पीठ बनवतो, हे आमचे दिवे आम्ही होममेड बनवतो आणि हे आमचे रांगोळी, हे सर्व आम्ही सगळं आम्ही घरी बनवतो हे सर्व.
बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं संघटन करणे आणि त्यांना रोजगार मिळवून देणे, परंतु त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना मार्केट, बाजार मिळवून देण्याचं काम या ठिकाणी रश्मिताईंच्या उपक्रमातून होत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की या उपक्रमाची संकल्पना त्यांना कशी सुचली, यामागचा उद्देश काय आहे आणि यानंतर भविष्यामध्ये याच उद्योजक महिलांना व्यवस्थित बाजारपेठ मिळण्यासाठी त्या कशा प्रकारे काम करणार आहेत. रविवार कारंजा येथे आयोजित करण्यात असलेल्या या प्रदर्शनाच्या स्टॉलच्या अभिनव उपक्रमाबद्दल सर्वप्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन. महिला उद्योजकांना तुम्ही त्यांच्या उत्पादित केलेल्या वस्तूंना एक बाजारपेठ मिळावी आणि त्याचबरोबर त्याची माहिती सर्वांना व्हावी. दीपावली अगदी जवळ आलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती तुम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. नुकतीच नवरात्र संपली आहे. नवदुर्गांचा अनेकांनी सन्मान वेगवेगळ्या ठिकाणी झालेला आहे, परंतु नवदुर्गेनं फक्त नऊ दिवस कार्य न करता सतत तिचं कार्य चालू राहिलं पाहिजे. त्या नवदुर्गेची छबी आपणामध्ये दिसते.
आपल्या या उपक्रमाची संकल्पना आपणास कशी सुचली?
अ, महिलांसाठी काम करत असताना अ, प्रत्येक वेळेस अ, विचार चालू असतात का आपण महिलांसाठी काय करू शकतो. अ, माझा हास्य क्लब आहे, सुरेख हास्य क्लब आहे, अ, सुरेख हास्य क्लब आहे, त्याचबरोबर सुरेख भजनी मंडळ आहे. त्यामुळे महिलांमध्ये नेहमी वावरत असताना महिलांसाठी आपल्याला अजून चांगलं काय करता येईल, अजून चांगलं काय करता येईल या उद्देशाने माझ्या डोक्यात ही संकल्पना आली का आपलं मा- ज्या महिला घरून काम करतात, त्यां घरून म्हणजे त्यांचे अ, काही पदार्थ असतील, अ, म्हणजे जसे अ, दिवाळीचे फराळ असेल, आकाशकंदील असेल, यांच्या आपण बाजारपेठात बा- बाजारपेठमध्ये आपण यांचा माल उपलब्ध केला पाहिजे आणि त्यांना त्यातून चांगलं उत्पन्न भेटलं पाहिजे. यासाठी खरं माझ्या डोक्यात ही कल्पना आली.
आपण अं, महिला सक्षमीकरणामध्ये किंवा सामाजिक कार्यामध्ये किती वर्षापासून कार्यरत आहात?
अं, माझ्या सासूबाई खरं तर खूप वर्षापासून आहे. आमच्या घरात ही परंपरा तर आहेच आहे, समाजकारण, राजकारण. राजकारण कमी, आम्ही समाजकारण जास्त करतो. अं, त्यामुळे अं, आणि अं, चार वर्ष झाले मी अं, सासूबाई गेल्यानंतर, अं, सात सासूबाईंना सात वर्ष झाले, त्याच्यानंतर मी अं, खरं ह्याच्यात आली आहे. म्हणजे अं, सात वर्षापासून मी हे अं, समाजकारण करते आहे.
नुसती प्रदर्शनं आयोजित करून या उद्योजक महिलांना व्यवस्थित बाजारपेठ मिळणार नाही. तुमच्या या प्रभागातील सर्व या परिसरातीलच महिला इथं आहेत, तर अशी काही योजना तुमच्याकडे आहे का की या महिलांना एक कायमस्वरूपी बाजारपेठ त्यांच्या उत्पादनाला उपलब्ध झाली पाहिजे?
अ, योजना तर खूप आहेत. अ, काम आपण त्या प्रकारेच करत असतो. पाहू भविष्यात अजून काही चांगल्या कल्पना, याच्यापेक्षा चांगल्या काही कल्पना सुचताय का. पण काम तर आमचं चालूच राहणार आहे, कारण की मी स्वतः एक महिला आहे, त्याच्यामुळे त्यांचे प्रश्न मी एकदम जवळून पाहिले आहेत. आणि सासूबाई जेव्हा नगरसेविका होत्या त्या त्या कशा काम करताय हे मी अ, पाहत होती आणि त्यांच्याच अनुषंगाने मी पण काम करत आहे.
आज एक एक मुलगी आपल्या आईच्या पावलावर पाऊल ठेवून चालते. तुम्ही सुनबाई ही आपल्या कुटुंबाचा वारसा पुढे चालवत असते, तर अगदी तुम्ही नियोजनबद्ध पद्धतीने हे काम सुरू केलेलं आहे. एकंदरीत किती महिलांनी, किती बचत गटांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे?
अ, इथे सव्वे चव्वेचाळीस स्टॉल आहेत आणि अ, ह्या स- बऱ्याचशा आमच्या म्हणजे प्रभाग तेरा मधल्या महिला आहेत आणि चव्वेचाळीस स्टॉल आहेत आणि सर्व महिलांसाठीच दिलेत.
आपलं राष्ट्र समृद्ध करायचं तर आपलं घर समृद्ध झालं पाहिजे. घर समृद्ध झालं तर आपला परिसर समृद्ध होतो, परिसरानंतर आपला प्रभाग समृद्ध होतो आणि प्रभागानंतर आपण एक एक पायरी पुढे वर चालत असतो. तुम्ही समृद्धीचा हे जे पाऊल उचललेलं आहे खूपच कौतुकास्पद आहे. याच तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही काही महिलांसाठी प्रशिक्षण, काही शिबिर वगैरे आयोजित करत आहात.
आता तर अ, खरं आमचा उद्देश हाच आहे का पहिलं महिला सक्षमीकरण, त्यानंतर मग आपले अ, पाहू अजून अनेक उपक्रम डोक्यात आहेत. आता हा कृ- हा उपक्रम झाला का पुढचा नेक्स्ट.
तुम्ही सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये असून तुम्ही भजनी मंडळाचाही उल्लेख केला. आपण स्वतः भजन करता का?
मी स्वतः भजन करते आणि माझ्याकडे ऐंशी महिला आहेत.
आई जगदंबा तुम्हाला अशीच कार्य करण्याची प्रेरणा देत राहो. तुमचं साहस, उत्साह आणि दोन्ही असून सुद्धा लोकांचं समर्थन असल्याशिवाय हे काही होत नाही. लोकांचं समर्थन असंच तुम्हाला अगदी चांगल्या रूपाने मिळत राहो. दीपावलीच्या तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. येणारी दीपावली तुमच्या आयुष्यामध्ये कर्तृत्वाची, आनंदाची, समृद्धीची आणि यशाची राहो, अशा तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.